नमस्कार मंडळी, हो का चालू आहे पुरणाचा स्वयंपाक इकडं. हो काही आमची सोना सुधा अक्का चालू आहे पोळ्या करायला. मन्नी बसले तिकडं. तर बघा पोळ्या किती भारी चालू आहे त्या. हो का, हो का, कसली भारी पोळी केली बघा. सोना शेकाले, सुधा अक्का बनवाले.
या मंडळी पोळ्या खायला.
या मंडळी मग.
या या, पोळ्या खाऊन जा.
<laughs> तर मंडळी बघा, आमची फॅमिली तुम्हाला पोळ्या खायला बोलवाले.
येऊ शकता कधी पण.
तुला पोळ्या छान फुगायला.
तर कशी वाटली पोळी नक्की सांगा कमेंट मध्ये. हा.
काटला काटला काटला.
अय सुदे काट लाट.
म्हणजे फिरवू नको.
तर तुम्हाला केलाच व्हिडिओ होता.
कस कर.
व्हिडिओ चालूच आहे, बंद नाही.
हे काट की कडकडच.
काट लाट ग.
होय का ग?
मधीच
मग.
घ्या खावा, काटच खाणार आहो नाही तुम्ही.
मधीच लाट आहे ते.
हा.
खावा.
ते लावू नको, तसं टाकत असताना.
आणि जरा पीठ कमी आपला.
आमच्या अक्का लय हसवते बघा सुधा अक्का.
काटा आता ही पोळ्या नाही, काट खाणार आहे तुम्हाला. काट टक
आणि इकडं.
पाट टक काट.
मला घेऊन चला.
अजून जरा दे पीठ.
याला घेऊन जा रे गणू.
मला घेऊन चला.
कुठं ऊस तोडाय?
तुमचं पर अ बाई, तुमचं पोत इकडे घेऊन चला.
मला घेऊन चला म्हणले.
जरा पीठ घे. हाय हाय हाय
आणि जरा पीठ कमी कमी लावू सुद्धा, म्हणजे तेल कमी लावते मी.
जास्त लावायचं तेल छान. हे पीठ पाहिजे का?
हाय.
हे आहे मैदा, हे आहे तेल, हे आहे पुरण. ते तर तुम्ही का बघत ना. आणि ही तर पोळी तुम्हाला माहितच नाही.
हे माहित आहे बेल हे कधी बघितलाच नसणार तुम्ही. हे काय माहित असणार.
मारत असते हवा बाबा.
माहित आहे.
तेल लावलेलं.
आता तू लाट सोने, तुझी बघू दे.
हा, आण रे गोणे. गोणे तिकडे.
तर मंडळी बघा, काय वाईट मानून घेऊ नका, आमची चेष्टा चालू असते.
तुम्हाला कधी देऊ कसं दे आलंय म्हणून.
लाटायला
मंडळी, आमच्या सोनाची पोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा? सोना स्वयंपाक भारी करते बघा.
काय रे?
चारी बाजून फोडून ठेवते.
काय केली एक सुद्धा पूर्ण केली.
हा?
नारळाचा हर मुक्का द्यावा लागतंय. अरे
मुक्का नाही, हे मुक्का नाही पिल्लू.
हे मुक्का नाही, ते नारळ घालते ते का हार त्याचा म्हणते ते.
माळणीवर आहे बघ, माळणीवर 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 किचन.
जा तू घालून हिंडणार आणि दे चल म्हण.
घे वाळलं पीठ त्याला. वाळलं पीठ घे ग बाई.
सोना, असं कसं करायले? दुर्लक्ष कर नको पोळीकड करपले.
लय कर.
अरे, लय भरली ती रे, म्हणून तसं झालं.
आता कसं होतंय?
नसता मी का चुकते हो का?
अरे, अजिबात नाही.
तरी छान झालं, छान व्हायला.
मग.
मग आता तू लय छान छान म्हणाले, आता तुला
बोकावाने.
ठीक आहे, लय भरलंय का ग?
हा का?
हं?
सगळ्याला बरोबर काय भेटला पाहिजे?
प्रसाद.
हा.
प्रसाद मी बरोबर देते, कोणाला घाई गडबड नाही.
ओ.
परसाद कोणचा बी राहू द्या बघा, बरोबर द्यायला लावते.
वाळलेवर आहे की माळलेवर.